आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यावर सोशल निर्बंध तीन महिन्यात कायद्यामध्ये सुधारणा करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. तसेच दुसरी महत्त्वपूर्ण अपडेटसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी अधिकारी आणि कर्मचारी समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहेत. समाज माध्यमावरील समूहात ते अनेकदा सरकारी भूमिका मांडतात. त्यांचे संदेश अनेकदा समाजहिताच्या विरोधात असावात. त्यामुळे सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या समाज माध्यमातील सक्रियतेवर निर्बंध आणण्याची गरज आहे. तीन महिन्यात त्या वास्ताची नियमावली जाहीर केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील सरकारी कर्मचारी समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर अधिकारी राज राजकीय स्वरूपाचे भाष्य करतात, तसेच सरकारी धोरणावर उघडपणे टीकाही करतात. त्यांच्याकडून शासकीय कार्यालय संबंधित नियमाचा अभ्यास. जम्मू आणि काश्मीर, गुजरात सरकार आणि मयुरी देवी लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीने समाज माध्यमातील सक्रियतेबाबत नियम तयार केले आहेत. त्या यामुळे राज्य सरकार संबंधित मिमी अभ्यास करून पुढील तीन महिन्यात महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि महाराष्ट्र रोख शिस्त व अपील नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणऐंशीमध्ये सुधारणा करेल. या सोबतच शासन आदेश प्रसिद्ध केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मालमत्ता, वाहने आदीचा वापर करून संदेश चित्रफिती तयार केली जात आहेत. समाज माध्यमावर अशी सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सुळसुळाट आहे केल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे सचोटी, निष्प निशा निपक्षपातीपणा आणि व व्यावसायिकता राखण्यासाठी कडक सरकारी अधिकारी समाज माध्यमावर सक्रिय राहण्यात वावगे नाही, तर सक्रियता समाजहितासाठी असली पाहिजे. आगामी तीन महिन्यात नियमावली जाहीर केली जाईल, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. निर्वाध तयार करावेत अशी मागणी आमदार परिणय फुके यांनी लक्षवेधीद्वारे केली होती. उत्तर देताना फडणवीस म्हणाले की महाराष्ट्र नागरिक सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी व एकोणऐंशी आणि महाराष्ट्र सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी नाग नुसार सरकारी अधिकारी कर्मचारी माध्यमातील सक्रियते वाच नियम आणि दिशानिर्देश निश्चित केलेले आहेत, पण समाज माध्यमाच्या नियमाचा उल्लेख नाही. सध्या सरकारी अधिकारी कर्मचारी समाज माध्यमातील सरकारी विरोधात समूहामध्ये सहभागी होतात, सरकारविरोधात भूमिका मांडतात.
त्यामुळे समाजमाध्यम सक्रिय होताना योग्य निबंध निर्बंध असले पाहिजेत ही मागणी योग्य आहे, असे फडणवीस म्हणाले. बेशिस्त वर्तणूक खपवून घेतली जाणार नाही. नियमावली तसंच समाजमाध्यमातील विधानसभा विधान परिषदेच्या सदस्यांना काही सूचना करावयाच्या असतील तर त्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे लेखी स्वरूपात आपल्या सूचना पाठवाव्यात, असे सकारात्मक विचार केला जाईल. कोणत्याही परिस्थितीत सरकार कर्मचाऱ्यांची बेशिस्त वर्तन खपवून घेतले जाणार नाही. सेवा शर्तीचा भंग केला तर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री यांनी दिला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील सरकारी शाळांमध्ये सी बी एस ई पॅटर्न लागू, शिक्षण मंत्र्यांची विधानसभेत घोषणा. राज्यातील सरकारी शाळांमध्ये आता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचा सी बी एस ई अभ्यासक्रम लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये C B S E pattern राबविला जाणार असून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून हा बदल पूर्णपणे अंमलात येईल. राज्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी आणि शिक्षणाचा दर्जा उंचावा या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत दिली. शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत भाजप आमदार प्रसाद लाड यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ही घोषणा केली. येत्या तिसरी ते बारावीपर्यंतच्या शा शाळांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सी बी एस ई अभ्यासक्रमाचा आराखडा सुकाणू समितीने मान्य केला आहे का, असा प्रश्न लाड यांनी उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना भुसे म्हणाले, राज्य अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाच्या सुकाणू समितीने मान्यता दिली आहे. सी बी एस ई अंतर्गत पाठ्यपुस्तके मराठी भाषेत उपलब्ध करून दिली जाणार असून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नवीन सत्राला सुरुवात होईल. मुख्यमंत्र्यांचा पुढाकार. ह्या निर्णयाला गती देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अलीकडेच मंत्रालयात सर्व विभागाच्या पुढील शंभर दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेताना त्यांनी शालेय शिक्षण विभागाला गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ठोस पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्राने शैक्षणिक क्षेत्रात पुन्हा आघाडी घ्यावी असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी सी बी एस ई पॅटर्नचा अंगीकार करताना राज्याच्या गरजेनुसार त्यात आवश्यक बदल करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल हा निर्णय राज्यातील शालेय शिक्षणात मोठा बदल घडवून आणणारा ठरणार आहे. सी बी एस ई अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवर स्पर्धात्मक शिक्षण मिळेल. तसेच मराठी माध्यमातून अभ्यासक्रम उपलब्ध होणार असल्याने स्थानिक विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल. शिक्षण विभागाने ह्या बदलाची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक सत्रापासून सुरू करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. शिक्षण मंत्र्यांच्या ह्या घोषणेमुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात नवी अशी नि आशा निर्माण झाली असून येत्या काळात त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.